शेकाप पक्षाचे नेते जयंतभाई पाटील यांचे अत्यंत जवळचे विश्वासू, पनवेल तालुक्याचे हरिग्राम गावातील ग्रामस्थ, रायगड जिल्हा सहकारी बँकेचे संचालक santosh patil यांचा जन्मदिवस त्यांचे सहकारी मोठ्या उत्साहाने साजरा करणार आहेत. त्यानिमित्ताने संतोषजीबद्दल माझा अनुभव दोन शब्दामध्ये मी आपल्यासमोर व्यक्त करू इच्छितो. मागील काही महिन्यापूर्वी, वर्षापूर्वी कोकण पदवीधर शिक्षक मतदारसंघाची विधान परिषदेची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बाळाराम पाटील होते आणि त्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये माझ्यावरती जबाबदारी होती. त्या निवडणुकीच्या काळामध्ये santosh patil मला भेटले आणि मी त्यांच्या प्रेमात पडलो, ते माझ्या प्रेमामध्ये पडले. आणि निवडणुकीचा हा संपूर्ण असलेल्या कालावधीमध्ये संतोषजींची कामाची पद्धत, निवडणुकीचं नियोजन, भेटीगाठीवरती भर अशी त्यांची अभ्यासवृत्ती मी पाहिली. त्यावरती माझ्या निश्चितपणे स्मरणामध्ये आहे. आणि म्हणून अशा एका अभ्यासू विश्वासू व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या परिवाराकडनं, माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीने त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि म्हणून त्यांना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.